महायुतीच्या सरकारने जी ही योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण आणली, ही योजना अशाच पद्धतीनं पुढेही चालू ठेवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. कधीही ही योजना बंदही होणार नाही याची दक्षता आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली घेत आहोत. आज जवळपास आपल्या आंबेगाव तालुक्यातल्या पासष्ट हजार पेक्षा अधिक महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. म्हणजे पासष्ट हजार कुटुंबांना आज या योजनेच्या अंतर्गत आपण त्या महिलांना त्या निमित्ताने लाभ देत आहोत. आणि बरेच प्रसारमाध्यम असतील, अनेक जण म्हणतात की आता सव्वीस लाखाची स्कूटीने निघाली, मग पन्नास लाखाची निघेल. मला आपल्याला सगळ्या जणींना सांगायचंय की जवळपास आज दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष महिलांना आपण दर महिन्याला हा लाभ देतो. महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे जे दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना लाभ देते. इतर राज्यामध्ये दीड कोटी संख्या आहे, पावणे दोन कोटीपर्यंत असेल, पण दोन कोटीपेक्षा अधिक लाभ देणारं महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे, याचाही आवर्जून मला या निमित्ताने उल्लेख करायचा आहे.